Hello everyone, welcome back to my channel. आज आहे सॅटर्डे आणि इथे दीपक आहे ते प्लांट्सना पाणी घालत होता. मी बाल्कनी वगैरे वॉश करून घेतली, नीट घासून वगैरे घेतली पावडर टाकून. पिल्लूला झोप आलेली पण ती झोपत नव्हती, त्यामुळे मी म्हटलं काहीतरी काम करावं, तिला पण थोडं एंगेज हो. सो ती पण माझ्यासोबत बाल्कनीमध्ये होती वॉश करताना. मग माझी बाल्कनी वॉश करून झाल्यावर दीपक प्लांट्सना पाणी वगैरे घालत होता, कारण का प्लांट्स तोच बघतो, मी एवढं प्लांट्सकडे लक्ष नाही देत, त्यालाच आवड आहे तर तोच बघतो. आणि मग इथे पिल्लू खेळत होती दीपकसोबत आणि पाणी टाकलं आहे ना तर त्याच्यामुळे तिचा पाय पण स्लिप होत होता. दोनदा तीनदा पडली पण ती स्वतः स्टेबल झाली. लक्ष नाही दिलं ना त्यांच्याकडे पडले की मग ते बरोबर उठतात. जर आपण स्वतः रिॲक्ट केलं ना की ते पण रिॲक्ट करतात. हा माझा एक्सपिरियन्स आहे. आणि दीपक पाणी मारत होता झाडांना, तर त्या स्प्रे बॉटलमधून स्प्रिंकल होऊन पाणी येत होतं ना, तर तिला ती मज्जा वाटत होती, मग ती हात घालत होती. आणि मग नंतर तिला झोपवलं वगैरे आणि नंतर उठल्यानंतर तिची मस्ती बघा काय चालू होती. दीपक जात होता मंदिरमध्ये, आंघोळ वगैरे झाली त्याची. त्याची आंघोळ झाली ना तर तिला वाटते की बाबा फिरायलाच चालले, म्हणजे ऑफिसला चालले. सो त्याच्या ती पाठीपाठीच फिरत बसते. आणि दीपक जसा आंघोळवरून आला ती त्याच्या पाठीच गेली. आधी माझ्यासोबत खेळत होती, ते व्हेजिटेबल्स असतात ते कट करायला ती सांगत होती मला, आणि ती करते पण कट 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 करून असं तिचं चालू असतं. सो सध्या तरी म्हणजे बोलतात ना आठवडाभर एक गेम नंतर एक गेम असं तिचं सध्या चालू आहे. सो हे ती मस्तपैकी कट वगैरे करत होती आणि तिची पण आंघोळ घातलेली दीपकने. सो तिचे हेअर्स होते ते ओले होते आणि इतकी फिरते ना, म्हणजे आंघोळ घालताना, कपडे घालताना, डायपर घालताना एवढी फिरत बसते ना की मग तिला तिच्या पाठी आपल्याला फिरावं लागतं आणि सगळं रेडी करावे लागते, असंच काहीतरी होतं. केस होती तर थोडंसं ओली होती, मग तिला काय मी फणी वगैरे मारली नव्हती. मग नंतर म्हटलं नीट विंचरून क्लिप वगैरे लावते, कारण केस थोडी डोळ्यावर येतात आणि त्याच्यामुळे मग हे होतं तिला प्रॉब्लेम. इथे तिचे मी केस वगैरे उचलून घेतली आणि तिला आहे ना गंध लावायला इतकं आवडतं, म्हणजे खूप टिक्का लावायला. तर ती बघा तिच्याने ते उघडत नाही आहे ना, ते ती माझ्या कपाळाला लावते. ती मला बोलते हे लाव, म्हणजे तू पण लाव आणि मला पण लाव, हे तिचं चालू असतं. म्हणजे पावडर लावायला नाही आवडत, बॉडी लोशन लावायला नाही आवडत, क्लिप लावायला नाही आवडत, केस विंचरायला नाही आवडत, पण तिला गंध लावायला खूप आवडतं. ती आहे ना अगदी नीट गुणी बाळासारखी उभी राहते, अजिबात हळत नाही, अशी पुरं लावेपर्यंत नीट उभी राहते. तुम्ही बघितलं. आणि तिला खूप काय माहिती तिला काय सॅटिस्फॅक्शन भेटतं आणि तिला काय खुशी होते, गप्प अशी उभी राहते. आता मी तिला दाखवत होती की मला लाव, कारण का एक जे होतं ना ते थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्याच्यामुळे ते लागलं नसतं एवढं. पण मी तिला दाखवत होती की बघ कसं लागतं, काय होतं, तिला थोडं एक्सपिरियन्स देत होती. सो तिने मला लावलं. नंतर दीपकला पण तिलाच दिलं, म्हणजे ड्राय होतं एवढं लागत नव्हतं. म्हटलं चल बाबांना लावूया, मग ती पण एकदम खुश झाली. आणि आता बघा तिचं तेच चालू आहे. केस वगैरे तिची बांधली आणि केस आम्ही डोळ्यावरची ना थोडीशी कट केलेली, पण असं वाटतं की ती अजून कट करावी, कारण का ग्रोथ आहे ना पटपट होऊन जाते लहान मुलांची. आणि ती आहे ना डोळ्यावरची केस कापायला ना थोडीशी अशी स्टेबल बसत नाही, इकडे तिकडे अशी फिरतच बसते, त्याच्यामुळे ते थोडंसं कट पण नाही झाली, जशी हवी होती ना पुढची तशी कट नाही झाली. आणि आता पण बघा कोमिंग आहे ना नीट करूनच नाही दिली तिची मला, नीट पार्टिशन बोलतात ना ते करून नाही दिलं. आणि आता बघा तेच चालू आहे तिचं. सो असं काहीतरी माझ्या म्हणजे सगळ्याच मम्मींच्या पाठी स्ट्रगल असतं जर मुलगी असेल ना तर. केसं बांधा, केसं बांधायला म्हणजे त्यांच्या पाठी फिरा, क्लिप लावा, तो क्लिप धड नीट ठेवत नाही. हेअरबँडची तर दूरची गोष्ट, हेअरबँड लावला तर तो कुठच्या कुठे जातो. क्लिप इवन गंध पण लावलं ना की ते कधी कधी राहतं ठीक, नाहीतर आपण जेव्हा लावणार त्याच्यानंतर त्यांना 1-2 मिनटांनी त्यांना काही तोंडावरती खाज येते, नाकाला खाज येते, म्हणजे असं काही ना काहीतरी तिचं चालूच असतं. सो आज कसं तरी आहे चालू, कारण का ती गंधामध्ये ना एकदम मग्न झाले. आता पण बघा कसं हे करते ती, तिला ते काढता येत नाही ना कॅप, त्याच्यामुळे मग ती मला अख्खी बॉटल लावते. आता मी हे तिला ड्रायवालं दिले, मग असे ब्लॅकवालं दिलेलं आणि आता हे व्हाईटवालं आहे ते तिला देते की तू लाव. आणि एवढं ते लागत नव्हतं, सुकलेलं पुरं. आणि आता नवीन पण घ्यायचं आहे. हे आहे ना गंध मी काहीतरी होतं तेव्हा मी घेतलेलं, फक्त ह्याच्यामधला 2-3च कलर आहेत, बाकीचे सगळे सुकलेत. आणि नंतर मग तिला थोडंसं खायला वगैरे दिलेलं. मम्मीने ना राईस पफ दिलेले, म्हणजे हे आपण घरी तळायचे असतात ते मम्मीने पाठवून दिलेले, सो ते दिले. आणि हे क्रॉक्स आहेत ना मी मेशोवरून मागवलेले पिल्लूसाठी, मस्त मस्त आहे. ऑलरेडी 2-3 शूज आहेत पण मला हे खूप आवडले, सो मी हे तिच्यासाठी मागवलं. काहीतरी मला 200 समथिंगला काहीतरी पडलं, मस्त आहे ते, अगदी कम्फर्टेबल. पिल्लू तिथे खात होती ती तोपर्यंत आहे ना मी डाळ भाताचा कुकर पहिला आहे ना तो लावून घेतला, कारण का दीपकचा होता आज उपास, त्याच्यामुळे मला लवकर जेवण करायचं होतं. डाळ आणि मूगडाळ आणि तूर डाळ ना थोडीशी भिजत घालून ठेवलेली, जेणेकरून काय होतं की डाळ आहे ना पटकन शिजून जाते गावची डाळ असल्या कारणाने. आणि आता इथे बघा ती तिथे बाहेर खेळत होती, तिचं खाऊन झालं तसं ती पटकन माझ्याकडे आली आणि हे आहे ना ते किचनवर ठेवलं. आणि तिच्याकडे चाकू होता तर तो आहे ना खूप असा शार्प होता, त्याच्यामुळे मग मी तिला हा दिलेला. आणि हे बघा तिने मला गंध लावलेला, मी तुम्हाला दाखवत होती. आणि इथे मी पनीर कट करत होते, तर तिचं चालू असतं की मी कुठलीही गोष्ट किचनमध्ये करायला गेली ना की तिचं म्हणजे ती अगदी बघते बरोबर की मी काय करते, म्हणून मी तिच्या हातात ना कैची चाकू वगैरे असं देत नाही, कारण का तिला माहिती आहे की मी काय करते. आणि आता बघा कशी बघते काय काढते काय नाही म्हणजे. आणि ना ह्या गोष्टी नंतर मला बघायला इतक्या भारी वाटतात ना. कधी कधी व्हिडिओ केल्याचा हा एक मला फायदा होतो की अशा गोष्टी, जुन्या व्हिडिओ, काही जुने असे क्षण असतात ना ते कधीतरी आम्हाला असे बघायला भेटतात की या टाईमला आम्ही काय करत होतो, पिल्लू काय करत होते. आपण किती छोटा छोटा व्हिडिओ बनवला ना त्याच्यात आपल्याला हे ना एवढं नाही होत. आता किचनमध्ये मी काम करते त्या व्हिडिओ मी कधीच बनवू शकत नाही, पण मला तुमच्याजवळ शेअर करायचा असतो माझा एक्सपिरियन्स, माझं डेली रुटीन, त्यामध्ये मग मी हे सगळं शेअर करते, त्यामध्ये पिल्लू येतेच येते. सो आता पण बघा ती कशी बघते आणि ते बघायला पण मस्त वाटतं. मी आज करत होती पनीरची भाजी. मोस्टली करून माझ्याकडे ना महिन्यातून तुम्हाला सांगते 3 ते 4 वेळा पनीरची भाजी होतेच होते. पिल्लूला देखील आवडते आणि दीपकला देखील आवडते आणि त्याला उपासाच्या टायमिंगला ना असं चटपटीत खायचं असतं, त्याच्यामुळे ती करते. आणि तिचं बघा काय चाललं, हाईट पुरत नाही ना तरी पायाच्या टाचा वर करून ती बघत होती आणि काहीतरी चालू होतं. आता तिने आहे ना पनीरचा जो छोटासा क्यूब होता ना तो घेतला आणि त्याचे बारीक तुकडे तुकडे करत होते. तिची हाईट पुरत नाही ना तरी पण ती हे करते. तिथे स्टूल होता पण मी तिला दाखवलं ना की स्टूलवर धरून असं उभं राहायचं आणि करायचं, मग ती ते करेल. म्हणून मी ह्या गोष्टी आहे ना तिला कधीच दाखवत नाही, जेणेकरून ती नेक्स्ट टाईम त्या गोष्टी करेल. आणि आता बघा त्या लास्ट टाईम मी भाजी साफ करत होती ना तेव्हा तिने वाटाणे होते ते पण असेच बारीक केलेले आणि आता पनीर करत होती. जे करते ना मी तिला ते करून देते. हाईट तर पुरत नाही, माझं लक्ष बरोबर असतं ती काय करते. आणि आता पनीरचे तुकडे करते. जर हॉलमध्ये ती एकटी असेल ना मग ती सोफ्यावर चढ, हे कर ते कर ते करत बसते. म्हणून त्यामुळे मी किचनमध्ये असते ना तेव्हा तिला मी अशी इन्वॉल्व करून टाकते माझ्यामध्ये, जेणेकरून तिचा पण टाईमपास होईल आणि प्रत्येक गोष्टीला तिचा टच लागेल, तिला समजेल आणि काय म्हणजे तिला सगळ्याच्या गोष्टीची जाणीव होईल की हे टच, याचा टच कसा आहे, त्याचा टच कसा आहे. नाही तर तिला आहे ना काही काही गोष्टींना हात लावायला ना खूप घाण वाटते. आणि आता बघा पनीरचे इतके बारीक बारीक तुकडे केले ना तिने, खूप बारीक बारीक करून टाकले. आणि मग नंतर मी पनीरचे जे क्यूब केलेले ना त्याला शेलो फ्राय करत होती पॅनवरती. थोडेसे असे ब्राउनिश टाईप असतात ना ते. आता मी तिला सांगत होती की हे कट कर, माझं तिने बघितलं ना तर तिचं लक्ष नव्हतं, तिचं लक्ष तिच्या कामामध्येच होतं, काहीतरी ती करत होती त्या कामामध्ये होतं. आणि मी पण तिला करून देत होती कारण का दीपक नव्हता, दीपक गेलेला मंदिरमध्ये, त्याच्यामुळे मला पण माझं जेवण पटपट आवरायचं होतं कारण का आम्हाला खाली जायचं होतं. आणि दीपकला उपास असला ना की तो 7 वाजता जेवून घेतो, कारण का दिवसभर काय एवढं खात नाही, त्याच्यामुळे मग तो 7 वाजताच जेवण घेतो. सकाळी तो ब्रेकफास्ट करतो, काय म्हणजे साबुदाणा खिचडी असेल किंवा वरी असेल, ते तो 9-10पर्यंत असतं त्याचं खाल्लेलं. त्याच्यानंतर मग तो झोपतो आणि मग डिरेक्टली दुपारून उठला की मग त्याला भूक लागते.
आहे ते थोडंसं शेलो फ्राय करायला ठेवलं आहे, तोपर्यंत घेते. आणि पिल्लू काहीतरी मला सांगते, बाहेर जायचं आहे.
तर मागच्या ह्याच्यामध्ये पिल्लू मला बोलत होती बाहेर चल, कारण का तिचं रुटीन सेट झालं आहे आता, त्याच्यामुळे तिला माहिती आहे बाहेर जायचं असतं. पीठ मळत होती, सो मी तिला पोलपाट दिला आणि थोडंसं पीठ दिलं. तिला म्हटलं हे बघ असं लाटतात, कारण का ती बघते मी करते ते. सो ती बरोबर करत होती, चपातीचा गोळा ठेवत होती आणि त्याच्यावर लाटत होती. म्हणजे मुलांचं ऑब्झर्वेशन ना खूप भारी असतं, तुम्हाला मी सांगते. प्रत्येक गोष्टीत ते नीट ऑब्झर्व करतात, आपण काय करतो काय नाही, कसं करतो. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट करताना आपल्याला पण बी केअरफुली करावी लागते. आणि आता बघा ती रोलवर कशी फिरवते, अगदी पद्धतशीर फिरवत होती. आणि मी माझ्या बाजूला काम करत होती, कांदा टोमॅटो होता त्याला थोडंसं भाजून घेत होती ग्रेव्हीसाठी. आणि तिचा तिचा चालू होता आणि मला पण बघायला भारी वाटत होते. आणि पिल्लू आमची ना फर्स्ट टाईम असं करते काहीतरी, म्हणजे चपाती लाटते बोलू शकता तुम्ही, ते चालू आहे तिचं ट्रायल आणि मस्तपैकी करतात. आणि जेव्हा आपण असे छोटे छोटे मुलं क्षण असे व्हिडिओ आपण करतो ना तेव्हा आपण सगळ्यांना पाठवतो, तसंच सेम माझं पण झालं.
जेवण वगैरे करत होती. पिल्लूचं जेवण करून झालं अर्धं आणि मग दीपक आला मंदिरमधून. दीपकला म्हटलं जा खाली, पिल्लूला घेऊन जा खाली, कारण का छोटे मुलं खेळत होती, मग ती पण त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जाते. सो खाली गेलेला तो घेऊन आणि मग मी आहे ती माझी पटपट जेवण वगैरे होतं ना ते आवरून घेत होती. आणि मग म्हटलं दीपक आला की जेवेल आणि मग परत आम्ही खाली जाऊ पिल्लूला घेऊन. आणि थोडेसे काम होतं आमचं, थोडंसं भाजी म्हणा, काही सामान किंवा असंच पिल्लूला थोडासा बाईक राईड आहे ना तो करून आणू म्हटलं. म्हटलं पटकन मी जेवण आवरून घेते, तू पिल्लूला खाली घेऊन जा, तोपर्यंत माझं जेवण होईल, कारण का पिल्लू असले ना की मग जेवण पटकन होत नाही.
झाले. भाकरी होते, मला घातली आहे फक्त, दीपकला चपात्या केल्या. एक भाकरी माझ्यासाठी इनफ होते. पिल्लूची केली आहे पनीरची भाजी, कमी तिखट, आमची आहे तिखट झाली. इथे भात, दुपारचा तो चपातीचा क्रश केलेला तो, आणि इथे डाळ आहे. दीपकच्याच चपात्या. ऑल डन. आता फक्त भांडे घासायचे, बाकी सगळी माझी कामं झालेत. आणि दिवा लावायचे. ऑलमोस्ट 7:20 झालेत, म्हणजे 7:30 ऑलमोस्ट झाले असतील मगाशी 7:20. आणि पिल्लू आणि दीपक गेलाय खाली. पिल्लू कॅमेरा बसून पिल्लू आहे ती घरी मस्ती करत होती. म्हणजे तुम्ही बघितलंच असेल, मी जेव्हा काम करत होती ना तिची लुडबुड चालूच होती. म्हणजे जे मी काय करेल ना ते तिला हवे होतं करायला. चपाती लाटणं म्हणा, पीठ मळणं बोला, कापणं बिपणं सगळं. म्हणजे आता तिचा स्क्रीन टाईम कमी केला ना तर ती मी काय माझ्याच पाठी असते, त्याच्यामुळे मी काय करते ना ते तिला करायचं असतं. सो त्याच्यामुळे मग माझं जेवणाला मग उशीर होतो आणि सगळा किचनमध्ये पसारा होऊन जातो, त्याच्यामुळे तो खाली घेऊन गेला. बघूया काय करते. वरतून दिसतं मला, कारण का खालीच खेळतात ती मुलं. बघूया काय करते. भाकरी पण झाले, तवा ते काय सगळं घेऊन येते ती किचनमध्ये, मग त्याच्यामुळे ना सगळं हे होऊन जातं. सगळं आवरलेलं, आता दिवा लावायचा आहे बस. पिल्लू बघूया काय करते. भाकरी जराशी गरम आहे का ठेवले, कचरा टाकायचं.
पिल्लू बघूया.
नाही माइट बी वर येते, नाही तर दीपक तिला बाईकवर घेऊन गेला असेल असं वाटतं. Let's see, समजेलच.
खालून मस्तपैकी अर्धा अर्धा एक तासाने आली, पाणी वगैरे तिला पाजलं, दीपकला जेवायला वाढलं आणि मग म्हटलं पिल्लूला बनाना शेक भरवते, कारण का सेम दुपारी तिने एवढं काहीच खाल्लं नव्हतं लास्ट टाईमसारखं. सो आता मी तिला 2 केळे घेतले, त्याचं बनाना शेक केलं, ते पण तिने पिलं नाही, ऑलमोस्ट थोडंसं पिलं, अर्ध्यापेक्षा कमी ग्लास पिला. आणि नंतर मग मी तिला ना मुगडाळची शेव, मुगडाळ होती ती दिली, ती ती खात होती. अगदी खाते बघा कशी झोपून, म्हणजे एवढी खेळली ना दमून गेली तरी पण तिला ते खायचं नव्हतं. ते झाल्यानंतर परत एकदा पाणी पाजलं आणि मग आम्ही निघालो खाली. असंच थोडासा राऊंड वगैरे मारायला आणि थोडंसं सामान म्हणजे काय घ्यायचं होतं मला एक्झॅक्टली आता ह्या दिवशी मला आठवत नाही आहे. हां, पिल्लूला ना मला बॉल घ्यायचा होता, कारण का आम्ही खाली जातो ना तेव्हा एका मुलीचा जो लाईट्सवाला बॉल होता ना तोच तिला हवे असतो. मी म्हटलं तो तिला घेते, नाही तर मग दोघींमध्ये भांडणं होतात. सो तो घ्यायला खाली जात होतो आम्ही आणि म्हटलं थोडंसं असं काहीतरी सामान घेऊया घरचं.
जे भाजी वगैरे आहे ते. सो त्याच्यासाठी खाली निघालो आम्ही आणि दीपक शूज वगैरे पिल्लूला घालत होता. हे बघा, हे शूज घेतलेले पण हे तिला एवढे आवडत नाही आणि तिची आहे ना सध्या चॉईस आहे, म्हणजे आता तिला समजतं ना, मग तिला कळतं की मला हे घालायचे की ते घालायचे. शूजमध्ये पण ती कधी कधी चॉईस दाखवते की मला हे नको, मला ते हवे, ते नको, मला हे हवे. इतके नखरे करतात मुली, म्हणजे बोलतात ना मुली खूप नखरे करतात, ते मला एक्सपिरियन्स आत्ता हळूहळू हळू यायला लागलं आहे. इवन टॉईजच्या दुकानात गेलो ना तरी पण तिचं असतं की मला हे नको, मला ते हवे. आणि आता पण बघा, हे उगाच वॉटरमेलन घेऊन ती निघाली. म्हणजे तिला मी बोलत होती ठेवू नको, तिला हातातच हवे होतं. नंतर मग मी खाली गेल्यावर माझ्या बॅगमध्ये टाकलं, मी हँडबॅग घेतलेली त्याच्यामध्ये टाकलं, ती देत नव्हती. ती मला बोलत होती की चल बाहेर. सो आम्ही आता निघालो आहे. पटकन दीपकला जेवायला वगैरे वाढलं, तो जेवला, थोडीशी भांडी होती ती घासली आणि मग गेलो. मग म्हटलं घरी आल्यावर मी आणि फक्त पिल्लूच जेवायचे राहील आणि नंतर मग बाकीचं आहे ते करेल. आणि खालून आलो आम्ही आणि खालून येताना आम्ही बॉल घ्यायला गेलेलो, पण पिल्लूला ना हे ABCDचं दिसलं आणि मग ते तिला हवे होतं, सो ते तिने घेतलं. बॉल दूरच राहिला, म्हणजे बॉल घेतलाच ना आम्ही. तो एवढासा छोटासा बॉल होता आणि तो 99 रुपीजला होता आणि हे 189ला होता. आणि म्हटलं, आणि हे स्वतःहून पिल्लूनी उचललं आणि तिला तेच हवं होतं. म्हटलं चल हेच घेऊया, ॲटलिस्ट तिच्या आवडीचं आणि ती खेळेल तरी, स्क्रीन टाईम नाही तर ती खेळेल तरी. सो ती मला सांगते आता हे ओपन करून दे, म्हणजे तिला समजतं पण काही काही गोष्टींना ती आपल्याला बोलून नाही दाखवत, त्या गोष्टीसाठी मी तिचा स्क्रीन टाईम बंद केला. सो इथे मी ओपन करते आणि तिची एक्साइटमेंट लेवल बघा. आणि हे पण ना तिला हवे होतं. आम्ही मावशीकडे जातो ना तेव्हा बाजूच्या मुलगी आहे ना समीक्षा, तिचं हे आम्ही आणतो, तिला मावशी आणते ते खेळायला, तिच्यासाठी टॉईज आणते खेळायला, त्याच्यामध्ये असतं ABCD आणि तिला ABCD 1 2 3 म्हणजे ते लर्निंग तिचा, म्हणजे तिला येतं आहे ना त्या गोष्टी तिला परत त्या लर्न करायला, त्या बघायला, त्याच्यासोबत खेळायला तिला खूप आवडतं. सो अशा हेतूनी माइट बी तिने हे घेतले. तिला ABCD फुल येतं, म्हणजे तुम्ही रँडमली कुठलंही लेटर्स तिला काढून दाखवलं ना तरी पण तिला कळतं. इवन शेप्स आहेत ना सगळं करते तिला, रेक्टँगल, हेक्झागॉन, सर्कल, ट्रायंगल सगळे शेप्स असतात ना ते सगळे कळतात. रँडमली कुठलाही आपण काढला ना तरी, इवन मी 1 2 3 1 to 10 A B A to Z आणि हे कलर, ह्याच्यामधलं कुठलंही लेटर किंवा कुठलाही शेप, कुठलाही नंबर असा मी पाठीवरती काढून दाखवला ना तरी पण ती ओळखते.
तिला माहीत नसतं.
जी.
हे बघ इथं. ते पडणार नाही, काठी नसतं. हे घे, काढून देऊ का सगळे?
लहान मुलांना कितीही महागाची गोष्ट घ्या, त्याच्यासोबत 5 मिनटं खेळणार, नंतर ते विसरणार. पिल्लूचं पण असंच आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलीच तिला महागाची गोष्ट अशी घेत नाही. अंडर 200, 300 अशीच घेतो. कधी 500 अबोव आम्ही कधीच घेत नाही तिला टॉय, कारण का आम्हाला माहिती आहे की ती थोडा वेळ खेळणार, नंतर मग ते विसरून जाणार आणि नंतर मग जुन्याच गोष्टीकडे येणार. सो असंच पिल्लूचं होतं. आणि आता इथे स्लाईडवर खेळत होती. म्हणजे स्लायडिंग खेळून झाल्यावर आम्ही आमच्या इथे लॉबी भरपूर मोठे, मी तुम्हाला खूपदा सांगितलेलं आणि तुम्हाला दिसत देखील असेल. सो इथे दीपक आणि पिल्लू क्रिकेट खेळतात. मी पण होती. मी थोडंसं म्हटलं काम करून येते, पण पिल्लू मला सारखं सारखं ना, मी बाहेर गेली की मला ती आतमध्ये गेली ती मला पटकन घेऊन येत होती. सो तिच्यासोबत असा आम्ही टाईम स्पेंड करतो सध्या. म्हणजे कामं राहतात बाजूला, जेवण राहतं बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला राहतात. तिला थोडंसं आम्ही असं खेळवतो, तिला इन्वॉल्व करतो प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे ती पण एंगेज होईल, ती पण दमेल आणि थोडासा स्क्रीन टाईम आहे ना तो कमी होईल. सो इथे क्रिकेट खेळून झाल्यानंतर ती कंटाळा कंटाळा आला तिला आणि मग नंतर इथे मी पकडापकडी खेळत होती. मस्तपैकी एन्जॉय करून खेळते. मोस्टली करून ती, मी 24 तास घरी असते ना, सो माझ्यासोबत ती इतकी इन्वॉल्व होते ना, म्हणजे मी कुठलाही खेळ खेळ बोलले ना की लगेच ती खेळते. इवन आधी तर ती मला बोलायची की तू पण स्लायडिंगमध्ये बस. आणि आता सध्या तरी आज, म्हणजे मी आज व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देते ना, तर आज माझ्याकडे ना छोटंसं पार्सल आलं आहे. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवेल. पिल्लूला खेळण्यासाठीच आहे. तुम्हाला जर आवडलं ना तर तुम्ही पण घेऊ शकता आणि पिल्लूला ते खूप आवडतं. तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेलच, नेक्स्ट टू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता परत बॅट आणली. तिचं कसं आहे, तिने ना कधी बॅटने मारलं नाही आहे. मारते पण तिला अशी पटकन पकडता येत नाही, उलटी पकडते ती बॅट. आणि मग मी इथे तिला दाखवत होतं कसं खेळायचं आणि ती पण मज्जा करत. तिला इतकी मज्जा वाटत होती ना, जसे ती बॉल मारत होती ते. तिला ना बॉल टाकायला आवडतं पण बॅट खेळायला नाही आवडत. आणि तिचं असं होतं ना की रोज मी तिच्यासोबत खेळते ना, मग ती मलाच बॅट देत होती, दीपकला देत नव्हती. ती बोलत होती तू खेळ, म्हणजे तू बॅट धर आणि मी बॉल टाकते. असा थोडासा आम्ही टाईम स्पेंड केला.
आणि नंतर मग थोडंसं टाईम स्पेंड करून झाल्यानंतर मग मी तिला पण पनीरची भाजी केलेली. सो ती आता मी तिला भरवते. तिला कमी तिखट केलेली, सो वेगवेगळं करावं लागतं. सो तिला मी भरवत होती आणि तिचं आता चालू होतं कार्ड्स काढून दे, म्हणजे कधी काय खेळ निघेल ना सांगू शकत नाही. आणि मग नंतर मी भांडी वगैरे घासत होती, तोपर्यंत तिला मी थोडंसं परत चपातीचं थोडंसं पीठ मळून दिलं, जेणेकरून ती एंगेज होईल आणि मला भांडी घासायला देईल. कारण का तिचं म्हणणं होतं की तू पण बस, मग भांडी कोण घासणार, म्हणजे आपण सगळ्यांनी खेळूया असं तिचं म्हणणं होतं. सो असा काहीतरी आमचा दिवस गेला आजचा. आणि पिल्लू आज हे नवीन शिकली चपाती लाटायचं आणि ती पण त्याच्यामध्ये इन्वॉल्व झाली आणि मस्तपैकी खेळत होती. सो तिला मी असे छोटेसे दोन गोळे करून दिले आणि ह्याच्यामध्येच मी छोटंसं पीठ मळून दिलं तिला. नुसतं पोळपाट लाटणं नको होतं तिला, तिला पीठ पण हवं होतं. मग तिला मी ते मळून दिलं आणि तिला मी दाखवते पण तिला बघा आता समजलं आहे कसं करतात ते आणि तिचं ती आता खेळते. दीपक आहे तिला बघायला. सो असा गेला आमचा सॅटर्डेचा दिवस. आज पण आम्ही तिला स्क्रीन दाखवली नाही जरा, पण थोडीशी क्रँकी वगैरेमध्ये व्हायची, पण मी तिला असं कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करायची आणि तिला एंगेज करायची. सो तेवढ्यापुरतीच राहायचं ते. सो आता मी किचन वगैरे साफ करेल, सगळं क्लीन वगैरे करेल, नंतर तिला रेडी वगैरे करू आणि झोपू आम्ही. सो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. असा होता आजचा आमचा दिवस, तो तुमच्याजवळ मी छोटासा शेअर केला पूर्ण दिवसाचं. सो चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.